नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी tondlichi bhaji करणार आहोत. त्यासाठी इथे मी छान हिरवीगार कोवळी अशी तोंडली घेतली आहे. तोंडली स्वच्छ धुतली आणि त्याची दोन्ही बाजूची टोकं कापून टाकली आहेत. आता ही तोंडली आपल्याला खलबत्त्यात ठेचून घ्यायची आहे, कापायची नाही आहे. जास्त जोर न देता फक्त वरच्यावर ठेचायची आहे, म्हणजे ती फक्त फुटली पाहिजेत. या प्रकारे पहा, अशी आपल्याला तोंडली सर्व फोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व तोंडली फोडून घेतली आहे. आता गॅसवर मी एक कढई तापत ठेवते. त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल तापलं की 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की आपल्याला 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. ह्या भाजीला लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला लसूण परतायचं आहे. मग अर्धा चमचा हिंग घातला, पाव चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा आपला रोजच्या वापरातील मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतरही आपल्याला परतून नंतर भाजी टाकायची आहे. आता तोंडली घातल्यावर गॅस थोडा कमी करायचा आहे, कारण मसाला जळू शकतो. आणि ही भाजी आपल्याला आता व्यवस्थित परतायची आहे. आता भाजी परतली की आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत थोडंसं स्टर करू आणि ही भाजी आपल्याला आता शिजत ठेवायची आहे. आता ही भाजी वाफेवर शिजवायची आहे, म्हणून आपण थोडंसं हातानेच पाणी शिंपडूया आणि त्यावर झाकण ठेवू. आणि झाकण ठेवल्यावर झाकणावरही पाणी ठेवायचं आहे, कारण ह्या भाजीला शिजायला थोडासा वेळ लागतो. आता 4-5 मिनिटं झाली की मग झाकण काढून भाजी शिजली आहे का पाहूया. ही भाजी आपल्याला अजून 2-3 मिनिटं तरी शिजवावी लागणार आहे. मी परत झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवायचंच आहे. आता उघडून बघूया, भाजी होत आलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं गूळ टाकायचं आहे. मी इथे 2 चमचे गूळ बारीक करून घेतलं आहे, ते घालणार आहे. या भाजीमध्ये गूळ घातल्यावर तिखट गोड भाजी खूप छान लागते.
आता परत आपण 2 मिनिटं याला वाफ देऊया. आता आपण भाजी उघडूया, कारण आपली भाजी आता झालेली आहे. परतून सर्व करायला घ्यायची आहे. ही भाजी चपातीबरोबर तर छान लागतेच, पण भात डाळ असेल तर त्याच्याबरोबरही तोंडी लावायला खूप छान लागते आणि ही लहान मुलांनाही खूप आवडते. ही भाजी तुम्ही करून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.